बघू शकता मागे व्ह्यू, स्विमिंग पूल आणि इकडे फार्म हाऊस. गाईज, स्वागत आहे तुमचं परत एकदा Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज मी आहे कर्जतला एस के फार्म हाऊसवर. आम्ही रात्रीच आलो ॲक्च्युली आणि आताच मॉर्निंग झाली आपली. आणि बघू शकता मागे व्ह्यू, स्विमिंग पूल आणि इकडे फार्म हाऊस. आता जस्ट मी मॅगी बनवले. इकडे सगळे आपले पब्लिक आहे. हे बघा, स्विमिंग पूलमध्ये जस्ट बाहेर आले.
पण गारटलोय.
पर जाम रात्री आलो, गाराटले मॅगी विगी सोबत. आता मॅगी कशी झाले, खारट झाले?
नाही, मॅगी चांगली झाली, फक्त मॅगी सगळी टाकली पण याने गॅसच चालू नव्हता केला.
अरे यार, असं नाही यार, हे हे चुकीचं आहे. आणि काहीच बघू शकता किती सुंदर स्विमिंग पूल आणि इथे बसायला जागा आहे.
काल याची आमलेटची व्हिडिओ काढली पाहिजे होती.
प्लस फार्म हाऊस बघा, इकडं आपली गाडी आहे आणि इकडं किचन एरिया आहे. अजून भरपूर काय व्हायचं आहे. मीच बनवली, कशी झाले बघतो.
कोण आहे?
आहे ओके ओके आहे, जमतंय. आणि इकडे यांचा डिस्कशन चालू आहे कसला न कसला. आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत. आम्हाला घाई पण आहे, कारण की आम्हाला जायचं आहे शर्तीना. आज लय मोठ्या शर्यत आहेत आणि लय जण येतील, लय ब्लॉगर येतील, लय मजा पण येईल. तर आता पहिले तर बघतोय कोण कोण आहे, कसं जायचं काय ते अरेंजमेंट चालू आहे. तर गाईज, किचन एरिया बघा किती मोठा आहे. तुम्ही इथे काय पण बनवू शकता. येऊन तुमचा म्हणजे जेवणाचं सामान घेऊन येऊ शकता आणि बनवू शकता. भरपूर मोठा किचन आहे.
सो गाईज, बघू शकता तुम्ही हॉल, इथे कॅरम आहे आणि हॉलचा एरिया बघा किती मोठा आहे.
गाईज, तुम्हाला बेडरूम दाखवतो, बघा किती मोठी आहे. डायरेक्ट बेड लावलेत लाईनीत, म्हणजे याच्यावर सहा जण झोपू शकतात.
आणि असेच तीन बेडरूम आहेत अजून गाईज. आणि इथे तुम्ही गाडी पार्क करू शकता आणि बघू शकता व्ह्यू पूर्ण फार्म हाऊसचा. आणि आता निघायची वेळ आले, time to say bye to farm house.
आज सव्वीस जानेवारी आहे, तर सगळ्यांना रिपब्लिक डेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही चाललोय शर्तीना, पण आम्ही कौशी निघलोय. हे बघा इकडं ट्रॅफिक ट्रॅफिक व ट्रॅफिक. कसला नशीब आहे आमचं, नशीब खोटं. तिकडं भाऊस बिऊस थांबलं साप वैतागलोय नाही. आणि मी चेंज केलाय ब्रोकड जाऊन. जाम लेट झाला, जाम ट्रॅफिक होती आणि पहिल्यांदाच आलोय देसाई अड्ड्यात. तर बघूया आज काय काय भेटतंय बघायला आणि जाऊया अड्ड्यात.
ही व्हिडिओ भावानी काढले सोन्याची सुट्टीच्या इथे आणि बघू शकता तुम्ही सोन्या. तर काय झालेलं आहे सोन्या आणि बघू शकता कोण जिंकतोय आणि सोन्या पुढंच आहे आणि हा जिंकला सोन्या.
आली आली गाडी आली पुरं.
आणि गाईज पब्लिक बघू शकता फुल बकासूरची फॅन आणि बकासूर सोबत हरण्या. आणि बघूया कोण जिंकतंय. आणि शर्यत मारलेली आहे हरण्याने. आणि गाईज बघू शकता जल्लोष, हरण्या बैल जिंकलाय. त्यामागे पब्लिक बघू शकता किती चालले. आणि हा आहे मेहबूब आणि हरण्या आणि उडवलेला आहे गुलाल. गाईज जल्लोष बघा गुलाल घेतल्याचा, फुल पब्लिक आहे साईडला. आणि गाईज बघू शकता शर्यत जिंकून सोन्या इकडे आलाय. सोन्याच्या जवळ किती पब्लिक आहे, फॅन फॉलोइंग. इथे लावलेले आहे पंढरी शेट यांची गाडी.
बघा, बक्षीस आपल्याला द्यायचे. तिकडे कोण आहेत आपले प्रमुख शेठचे चालक मालक? प्रमुख शेठला कोण आहेत? कोणाशी?
आणि गाईज आता अड्ड्याच्या थोडासा मध्ये आलोय, बघू शकता पब्लिक किती आहे. आणि हे बघा गाईज शर्यत प्रेमी झाडांवर बघू शकता तुम्ही. आणि आता आलोय सुट्टीजवळ आणि आता सुटतील बैल. मोठी शर्यत आहे ही पण गाईज. आणि बघूया कोण जातोय आणि निघाले. आणि बघू शकता बैलाची मस्ती तुम्ही, राहतच नाही तो.
पासपोर्ट पण तू खाली खाली मी गाड्या
अरे हो रे,
गाड्या सुटताना इकडे तासांना मध्ये मध्ये पाठी उभा.
राहून दे.
आणि गाईज ही पण मोठी शर्यत आहे बघू शकता. आणि निघाले.
जयेश शेठ पाटील यांचा बावऱ्याने विजय घेतला आहे, जल्लोष करतायत. आणि बघू शकता फॅन फॉलोईंग किती पब्लिक चालले मागे.
तर गाईज पहिल्यांदाच गेलतो देसाई अड्ड्यात आणि काढायलाच नाही भेटला काय, अं, कारण आम्ही लेट पोचलो. नुसती ट्रॅफिक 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 ट्रॅफिकने तर वाट लावली ना ब्रो, नुसती ट्रॅफिक. ज्या आयला आज आमच्यासोबत असं झाला, जाम वैतागलेलो, तरी पण मजा आली. एवढा काय मला काढायला नाही भेटला, जेवढा भेटला मी तेवढा काढला. पण नेक्स्ट टाइम जाईन मी आता मोठे शर्यत असेल तेव्हा तुमच्यासाठी, अं, तेव्हा मी ट्राय करीन अजून चांगला द्यायचा बेस्ट माझा शर्तींचा ब्लॉग. एक मुलाखती वगैरे सगळाच राहिला जवळजवळ, मी जेवढा जमला तेवढा माझ्याकडून घेतला. तिकडे पब्लिक पण एवढी होती बाबा, लास्टपर्यंत पब्लिक होती, फुल फुल कट्टर शर्यत प्रेमी होते आणि सगळे शेतकरी जमतात, फुल एकदम एन्जॉय करतात. आणि गाईज भाऊ बिऊ सगळे गेलते आधीच, अं, ते पण नाही भेटले, म्हणजे एवढी गर्दी होती का कोणाला भेटायलाच नाही भेटले. काही जण भेटले, त्यांच्याशी बोललो मी का कसा झाला, काय झाला, काय काय मजा होती, कुठले कुठले बैल आलेले, जाम मोठे मोठे बैल आलेले आणि जाम मोठे मोठे म्हणजे भारी शर्यत झाल्या. पण आता मी ट्राय करीन नेक्स्ट टाइम जायचा लवकर तुमच्या ठिकाणीच, नक्की लवकर जाईल. अं, जसं पाहिजे होतं तसं झाला नाही ब्लॉग. तर अं, कसा वाटला आपला छोटासा ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा, घंटा दाबा. भेटू लवकरच.